चला नमस्कार सर्वांना नमस्कार. महत्वाची अपडेट शेवटच्या दोन जाहिराती, नगरपरिषद नगरपंचायत भरती दोन हजार पंचवीस न्यू अपडेट आलेली आहे. लवकरच तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. गट क आणि गट ड पद आहे. जाहिरात अजून आलेली नाहीये, लवकरच तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. टोटल जागा त्या ठिकाणी तीन हजार सातशे वीस जागा असणार आहेत. रिक्त जागा, परीक्षेचं स्वरूप, त्याचा अभ्यासक्रम, कोणते पद आहेत, कोणकोणत्या पदानुसार संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. न्यू अपडेट, गट क च्या जागा आहेत आणि गट ड च्या जागा आहेत. संपूर्ण पदानुसार पीडीएफ आलेली आहे. सगळ्या टेलिग्रामला आहे, आपल्या टेलिग्रामला सुद्धा आहे, व्हॉट्सअपला सुद्धा दिलेली आहे. आता टोटल रिक्त जागा एक तीन हजार सातशे वीस जागा आहेत. त्याच्यामध्ये तुमचे क्लास टू चं पद आहे, ठीक आहे, क्लास तीनचं पद आहे आणि क्लास फोरचं सुद्धा पद आहे एकूण. आणि परीक्षाचं स्वरूप सगळ्या पदानुसार वेगळं आहे. परीक्षा तुमची ऑनलाईन होणार आहे. फॉर्म कसं भरायचा काय संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. अभ्यासक्रम कोणता आहे पदानुसार ती पण माहिती देणार आहे. ठीक आहे, चला तर बघूया जी पीडीएफ आहे त्या पीडीएफ संदर्भामध्ये बघूया कुठे ती पीडीएफ. चला त्या पीडीएफ वर आपण येऊया. ठीक आहे, एक सेकंड. हा ओके. आता बघा ही पीडीएफ कधीची आलेली पीडीएफ, तर सात एप्रिल दोन हजार तेवीस. ठीक आहे, आता इथे जर पाहिलं असेल तर या पीडीएफ मध्ये आणि जाहिरात तुमची लवकर आहे, लक्षात ठेवा तुमची जाहिरात. आता याच्यामध्ये काय दिलेलं आहे बघा संपूर्ण. राज्यातील नगर परिषदा, नगरपंचायत आस्थापन गट क आणि गट ड पदाची स्थायिक रिक्त जे पद आहे त्याच्या भरती संदर्भामध्ये आणि परीक्षेसाठी अभ्यासक्रम आणि परीक्षेचं स्वरूप निश्चित करण्यासंदर्भामध्ये ही जाहिरात. आता एकूण जागा तुमच्या मोठ्या प्रमाणात आहेत. याच्यामध्ये गट ब च्या जागा आहे, गट क च्या जागा आहेत आणि गट ड च्या सुद्धा जागा आहे. मग कोणकोणते पद आहेत त्या पदानुसार सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. बघा कोणकोणते पद आहेत, कधी भरायचे संपूर्ण माहिती आणि लवकर तुमची जाहिरात जी आहे ती लवकरच प्रसिद्ध होणार आहे. साधारणतः या महिन्यापर्यंत किंवा तुमची मे महिना जे आहे सुरुवातीला तुमची जाहिरात येऊ शकतो. बघा राज्यातील नगर परिषदा, नगरपंचायत गट क आणि गट ड पदाच्या संवर्गाचा पदाचा अभ्यासक्रम आणि परीक्षेचं स्वरूप सुद्धा दिलेलं आहे. तर पहिलं जे पद पाहिलं असेल तर वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक, लघु टंकलेखक, वाहन चालक, ड्रायव्हर कम ऑपरेटर, शिपाई या पदाकरता त्यांच्या शैक्षणिक अर्हतेच्या समकक्ष दर्जासमान. आता ह्या सगळ्या पदासाठी एकच सिलेबस आहे, एकच एक्झाम या सगळ्या पदासाठी. बघा मराठी तुमचे पंचवीस प्रश्न आहेत सेम, इंग्रजी पंचवीस प्रश्न, सामान्य पंचवीस प्रश्न आणि बुद्धिमत्ता पंचवीस प्रश्न. वरचे जे पद सांगितले या पदासाठी आहे. टोटल तुमचे त्या ठिकाणी प्रत्येक प्रश्नाला दोन, एका प्रश्नाला दोन गुण आहेत, म्हणून शंभर प्रश्न दोनशे गुण आहेत आणि तुमची एक्झाम त्या ठिकाणी ऑनलाईन असणार आहे. त्यानंतर दुसरं जर पद पाहिलं असेल तर बघा गाळणी चालक, प्रयोगशाळा सहाय्यक, तारतंत्री, वीजतंत्री, पंप ऑपरेटर, जोडणी, वायरमन, सहाय्यक ग्रंथपाल हे पद आहे. उद्यान प्रवेशक, फॅलमन, फायरमन या पदाकरिता सेम त्यांचं फक्त इथं बौद्धिक चाचणी आणि तांत्रिक विषयाच्या संदर्भामध्ये एकूण त्यांचे चाळीस प्रश्न ऐंशी गुण आहे, असे टोटल शंभर प्रश्न दोनशे गुण दिलेले आहेत या पदासाठी. त्याच्यानंतर दुसरे जे पद आहेत या संदर्भामध्ये बघा, हा आता वर्ग तीन आणि वर्ग चार हे जे पद आहेत या पदानुसार वरिष्ठ लिपिक यानुसार तुमचा अभ्यासक्रम दिलेला आहे. मराठी पंचवीस, इंग्रजी पंचवीस, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी पंचवीस. जाहिरात तुमची या महिन्याच्या एंडिंग पर्यंत येऊ शकते किंवा त्या ठिकाणी मेच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये ही जाहिरात असणार आहे. त्या संदर्भात काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट करा, सगळ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला इथे दिले जाणार. ठीक आहे, कुठले? फक्त वरिष्ठ लिपिक म्हणजे जो तलाट्याला सिलेबस आहे सेम वरिष्ठ लिपिकचा सिलेबस. आता लिपिक टंकलेखला सुद्धा सेमच आहे. लिपिक टंकलेख मराठी सेम, इंग्रजी बुद्धिमत्ता सेम, सगळ्याला पंचवीस पंचवीस प्रश्न, शंभर प्रश्न दोनशे गुण. इथं तुमचं दिलंय इतिहास दिलाय, भूगोल दिलाय, म्हणजे सामान्य ज्ञानामध्ये कोणकोणते विषय. लघु टंक लेखकला सेम दिलेला आहे पंचवीस पंचवीस आणि पंचवीस, शंभर प्रश्न सेम. आता कोणकोणत्या सिलेबस नुसार कोणत्या पदाला सेम आहे. वाहन चालकला सेमच आहे, फक्त त्यांच्या शैक्षणिक दर्जाच्या समकक्ष दर्जा असणार आहे. ड्रायव्हर वाल्याला सुद्धा सेम पंचवीस मराठी, इंग्रजी, सामान्य बुद्धिमत्ता त्यांच्या दर्जानुसार हे प्रश्न विचारले जातील. आता गाळणी चालक आणि प्रयोगशाळा सहाय्यक हे जे आहेत यांना त्यांचे जे काही तांत्रिक विषय बघा, गाळणी चालक, प्रयोगशाळा सहाय्यक तांत्रिक विषयासंदर्भात त्यांना चाळीस प्रश्न वेगळे विचारणार आहेत. त्यांना मराठी पंधरा आहे, इंग्रजी पंधरा आहे, सामान्य पंधरा आणि बौद्धिक चाचणी पंधरा असे साठ प्रश्न आहेत आणि चाळीस त्यांचे तांत्रिक प्रश्न. या प्रकारचा तुमचा सिलेबस त्या ठिकाणी आहे. वय सुद्धा याचं वय वर्ष ओपन वाल्यांसाठी अडतीस आहे, बाकीसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत. पंप ऑपरेटर जोडी सेम सेम पंधरा मराठी, पंधरा इंग्रजी, पंधरा बौद्धिक चाचणी, पंधरा सामान्य आणि तांत्रिक विषयासंदर्भात त्यांचे चाळीस प्रश्न आहेत. असे टोटल शंभर प्रश्न दोनशे गुण आहे. ताणतंत्रिक आणि एकच पेपर आहे, याचा काय इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू नाही, एकच पेपर आहे. उद्यान प्रवेशकला सुद्धा त्यांचं जे काय उद्यान प्रवेशक अभ्यासक्रम चाळीस प्रश्न आहे, बाकी साठ प्रश्न सरळ सेवे भरतीचे आहे. सहाय्यक ग्रंथपालासाठी सेम सेमच आहे. सहाय्यक ग्रंथ विषयासंदर्भात वीस प्रश्न असणार आहेत, बाकी मग पंधरा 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 असणार आहेत. ठीक आहे, म्हणजे एकूण तुम्हाला साठ गुणाकरता वरील अभ्यासक्रम आणि चाळीस प्रश्न म्हणजे वीस प्रश्न म्हणजे चाळीस गुणाचा त्यांचा टेक्निकल अभ्यासक्रम कुणासाठी, सहाय्यक ग्रंथपाल यासाठी आहे. त्याच्यानंतर वॉलमॅन नावाचा आहे सेम, त्यांचं तांत्रिक चाळीस प्रकारचा. शिपाई या पद आहे, याला कुठलं तांत्रिक गिंत्रिक अभ्यासक्रम नाही शिपायासाठी. तर शिपायासाठी काय आहे तर मराठी पंचवीस आहे, इंग्रजी पण सेम सेम बाकीच्या पदाला येते सगळं पंचवीस पंचवीस, शंभर प्रश्न आणि त्या ठिकाणी दोनशे गुण असा शिपायाचा सुद्धा आहे.
आणि जे काही शाळा आहेत प्राथमिक माध्यमिक, तर या शाळेतील शिपाई पद हे कायमचेच रद्द केले सरकारने. फक्त हे सध्या नगर परिषद भरती आहेत, नगरपंचायत भरती, त्यांचे शिपाई ही पीडीएफ आहे, तुम्हाला आपल्या टेलिग्रामला मिळून जाईल. ठीक आहे. फायरमन, अग्निशामक, आणि याचं लक्षात ठेवा हे जे पंचवीस पंचवीस प्रश्न आहे, घेतो वरती एक मिनिट हा, झाले सगळी पीडीएफ संपलेली आहे. आता इथे जर पाहिलं असेल तुम्ही या पीडीएफ मध्ये बघा वरती घेतो थोडं, लिपिक वरिष्ठ लिपिक असेल, कनिष्ठ लिपिक असेल, हा लिपिक टंकलेखक, वरिष्ठ आणि कनिष्ठ लिपिक सेम. इथं बघा हे जे प्रश्न आहेत तर इथं मुलांचं जे काय कट ऑफ आहे किंवा मार्क जास्त इंग्रजी आणि सामान्य बुद्धिमत्ताला मुलं बघा मराठीला पंचवीस पैकी पंचवीस मुलं घेतात, बौद्धिक चाचणीला पंचवीस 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 मार्क घेतात. राहिला प्रश्न तुमचा इंग्रजी व्याकरणाचा, इंग्लिश आणि त्यासोबत जी के, ठीक आहे, सामान्य म्हणजे इंग्रजीला ज्या मुलांनी चांगले मार्क घेतलेत आणि जी जी एस ला चांगले मार्क घेतले तर सरासरी त्याच मुलांचा रिझल्ट आहे. कारण मराठीला पंचवीस पैकी पंचवीस घेणारे खूप मुलं आहेत, शंभर मुलांपेक्षा नव्वद मुलं जे आहेत ते घेतात. बौद्धिक चाचणी सुद्धा आउट ऑफ मार्क घेणारे अनेक मुलं आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला नगर परिषद तयारी करायची असेल तर लक्षात ठेवा, इंग्रजी हा विषय व्यवस्थित करणं आहे आणि जीएस सुद्धा विषय व्यवस्थित करणं. बाकी तुम्हाला मराठी बुद्धिमत्ता आउट ऑफ घेणंच आहे तर तुमचा रिझल्ट या ठिकाणी. आता एक्झाम टीसीएस घेणार आहे, त्यामुळे टीसीएस घेणारे एक्झाम आहे. तलाठी भरती टीसीएस ने घेतली, वनरक्षक टीसीएस घेणार ही सुद्धा एक्झाम आता यावेळेस टीसीएस घेणार आहे. त्याच्यामुळे आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, ज्यांना कोणाला या भरती संदर्भात माहिती घ्यायची असेल तर बघा तलाठी भरतीच्या झालेल्या मागच्या प्रश्नपत्रिका एकदा सोडून घ्या, वनरक्षक भरतीच्या मागच्या प्रश्नपत्रिका सोडून घ्या. तलाठी तुम्ही पाहिलं असेल तर टोटल सत्तावन्न प्रश्नपत्रिका झाल्या. किती? सत्तावन्न. सत्तावन्न पेपर तलाठीचे झालेले आहेत, वनरक्षकचे झाले. तर तलाठी भरतीच्या व्यवस्थित प्रश्नपत्रिका सगळ्या मागच्या पीवायक्यू म्हणतो झालेल्या, नवीन सराव नाही, पीवायक्यू प्रश्नपत्रिका सोडवा. आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, डाउनलोड करा, रजिस्ट्रेशन करा आणि टेस्ट सिरीज नावाच्या फोल्डरमध्ये टोटल सत्तावन्न प्रश्नपत्रिका आहेत, पाच हजार सातशे प्रश्न पीडीएफ स्वरूपात दिलेत, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ते दिले आणि टीसीएसच्या प्रश्नपत्रिका आहे, सोडून घ्या सगळ्यांनी. ठीक आहे, जाहिरात येईल या महिन्याची एंडिंग किंवा मे मध्ये जाहिरात येणार आहे. ठीक आहे, महत्वाचा व्हिडिओ, त्यामुळे जे कोणी तयारी करताय त्या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. चॅनल नवीन असताना अजून आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून द्या सगळ्यांनी.